ज्यांनी माथाडी समाजाकरता एक मोठं संघटन उभं केलं आणि हा जो सामान्य आमचा माथाडी कामगार जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातनं, सातारा जिल्ह्यातनं, आसपासच्या जिल्ह्यातनं या ठिकाणी मुंबईमध्ये आला होता, या कामगाराला स्थैर्य मिळालं पाहिजे. आपल्या पाठीवर ओझं उचलणारा आणि ज्याची सातत्याने पिळवणूक होत होती, ज्याला कदाचित मानवाचं जीवन देखील योग्य प्रकारे मिळत नव्हतं, अशा कामगाराचा आवाज म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी ही चळवळ हातामध्ये घेतली आणि त्यांनी या चळवळीला एक संघटित स्वरूप दिलं, ज्या स्वरूपाचा परिणाम आहे की आज महाराष्ट्रातली माथाडी चळवळ याची पाळंमुळं इतकी खालपर्यंत गेली की या चळवळीला कोणी थांबवू शकत नाही, या चळवळीला कोणी बंदिस्त करू शकत नाही. आणि हा जो माथाडीचा कायदा आहे, हा कायदा आणि ही चळवळ अजरामर करणारी अशा प्रकारची संघटना ही या ठिकाणी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी उभी केली. त्या गरीब माथाडी कामगाराला आवाज मिळाला, त्याला सुरक्षा मिळाली, त्याच्या येणाऱ्या पिढ्यांना स्वप्न पाहण्याचा अधिकार हा अण्णासाहेबांनी दिला. आणि म्हणूनच आज इतक्या मोठ्या संख्येनं त्यांच्या ब्याण्णव्या या जयंतीला आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो.